नमस्ते, मी प्रांजली. Pranjal psychologyमध्ये आपले स्वागत आहे. काय ना, मी प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर आहे आणि न्यूट्रिशनिस्ट अल्सो. तुम्हाला काहीही सायकोलॉजी किंवा हेल्थविषयी, न्यूट्रिशनविषयी, आपल्या आहाराविषयी काही समस्या असेल तर तुम्ही मला मेल किंवा मेसेज करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये तसं कळवू शकता. काय ना, आपण बघतोय की आज जे काही नवीन यूट्यूबर्स आहेत माझ्यासारखे, मी सुद्धा एक नवीन यूट्यूबर आहे, तर सगळ्यांच्या मनात एक नवीन प्रश्न घोळत आहे. तो प्रश्न म्हणजे काय आहे की आपल्याला माहिती आहे की चॅनल 365 दिवसानंतर मॉनिटाईज होतं, पण 365 दिवसानंतर सहज चॅनल मॉनिटाईज होतं का? तर नाही. त्याचा एक क्रायटेरिया आहे. काय क्रायटेरिया आहे? तर त्याचा क्रायटेरिया असा आहे की 365 दिवसांमध्ये जर तुम्ही लाँग व्हिडिओज बनवत असाल तर तुम्हाला 1000 सबस्क्रायबर म्हणजेच 1000 सबस्क्रायबर करणे गरजेचे आहे. मग नुसतं 1000 सबस्क्रायबर करून चालणार का? तर नाही. तर त्या 1000 सबस्क्रायबरसोबत तुम्ही जर लाँग व्हिडिओज बनवत असाल तर तुम्हाला 4000 तास वॉच टाईमसुद्धा आवश्यक आहे. 4000 तास. कारण आपलं बरेचदा काय कन्फ्युजन होतं ना की 4000 म्हणजे काय? बरेचदा आपल्याला वाटतं की 4000 मिनिट असतील, 4000 तास म्हणजे तर खूप जास्त होतं ना. पण नाही, जर तुम्हाला तुमचं चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर तुम्हाला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाईम असणं गरजेचं आहे. तर हा 4000 तास वॉच टाईम कुणासाठी आहे? तर जे फक्त लाँग व्हिडिओज बनवतात. आता तुम्ही म्हणाल पण आम्ही तर शॉर्ट व्हिडिओज बनवतो, मग आमचं काय? तर जे शॉर्ट व्हिडिओज बनवतात, शॉर्ट व्हिडिओज म्हणजे काय की जे 3 मिनिटपेक्षा कमी असतात, जे आपण रील्स बनवतो की आपण जसं बोट आपलं चालवत जातो आणि एक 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 रील्स येत जातो. रील्स बघायला गंमत वाटते ना, खूप मज्जा वाटते ना. कारण ते कसं ना तुम्हाला खेचून ठेवतात, तुमची नजर अशी खेचून ठेवतात. आणि आपलं माइंड कसं असतं ना, ते एका जागी टिकतच राहत नाही. हा रील झाला की तो रील, तो रील झाला की तो रील, आणि त्याच्यासाठी स्पेसिफिकली काही करावं लागत नाही, नुसतं बोट चालवलं की रील्स आपोआप समोर जायला लागतात, हो की नाही? तर हे रील्सचे म्हणजेच या रील्सला सुद्धा आपण शॉर्ट व्हिडिओज असं म्हणतो. तर हे जर शॉर्ट व्हिडिओज तुम्ही बनवत असाल तर तुम्हाला 4 मिलियन व्ह्यूज लागतो. येस, तुम्ही बरोबर ऐकताय, तुम्हाला 4 मिलियन व्ह्यूज लागत आहेत.
म्हणजे आता तुमच्या लक्षात आले असेल की आपल्याला चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर आपल्याला लाँग व्हिडिओजमध्ये 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाईम, तर शॉर्ट व्हिडिओज असेल तर 1000 सबस्क्रायबर आणि 4 मिलियन व्ह्यूज तुम्हाला लागणार आहे. बऱ्याच जणांचं काय होतं ना की अरे मी व्हिडिओज टाकतीये टाकतीये टाकतीये, मला यूट्यूब पैसेच देत नाही आहे. तर मित्रांनो, यूट्यूब कधी पैसे देतो? यूट्यूब तुमचं चॅनल मॉनिटाईज झाल्यावर तुम्हाला पैसे देतो. जोपर्यंत तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार नाही तोपर्यंत तुम्हाला यूट्यूब काहीही पैसे देणार नाही. तर माझ्या छोट्या मोठ्या फ्रेंड्स, लक्षात ठेवा की आपलं टार्गेट असतं आपलं चॅनल मॉनिटाईज करायला की एवढे एवढे हिट, त्यांचा एक क्रायटेरिया ठरलेला आहे आणि तो क्रायटेरिया ज्यावेळेस आपण कंप्लीट करू त्यावेळेस तुम्हाला तुमचं पेमेंट यूट्यूब काही तुमचं चेक केलं जाईल, कॉपीराईट्स आहे का, एक्सेट्रा, काही प्रॉब्लेम आहे का, आणि ते सगळं व्हेरिफिकेशन झाल्यावर यूट्यूब तुमचं पेमेंट द्यायला सुरुवात करेल. तर मला सांगा, तुम्हाला कशी वाटली ही माहिती? तुम्हाला माहीत होतं का? कारण बरेचदा आपल्याला हे माहिती असतं की अरे मी एवढे व्ह्यूज आले की मला एवढे रुपये मिळणार, हां मला 50 व्ह्यूज आले तर मला एवढे रुपये मिळणार, मला 1000 व्ह्यूज आले तर मला एवढे रुपये मिळणार. परंतु ते कधी मिळणार, ते पेमेंट कधी मिळणार, तर ज्यावेळी आपण हा क्रायटेरिया कंप्लीट करू त्याचवेळी आपल्याला ते पेमेंट मिळणार आहे. कळलं? ओके. तर खूप मेहनत करा, रोज व्हिडिओ अपलोड करा. आणि मी सुद्धा रोज व्हिडिओ अपलोड करते. म्हणजे मी सुद्धा ठरवलं आहे की डेली बेसिसवर आपण एक व्हिडिओ अपलोड करायचा, पण कधी वेळेच्या अभावी नाही होत. कारण मी असं डेली जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या मी अपलोड करत नाही. तर सायकॉलॉजी, मोटिवेशन्स आणि न्यूट्रिशन याला धरून जी काही इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन मी माझ्या व्हिडिओ थ्रू अपलोड करत असते. सो मला त्याचा स्टडी करावा लागतो आणि स्टडी करूनच मी माझा व्हिडिओ बनवीत असते. त्यानंतर मला दुसरं सांगायला आवडेल की आता फ्रस्ट्रेट होऊ नका. म्हणजे ठीक आहे, आपल्याला कधी व्ह्यूज कमी येतात, कधी जास्त येतात, तर फ्रस्ट्रेट होऊ नका. आपलं काम सातत्याने चालू ठेवा, कारण अपयश हीच यशाची पहिली पायरी आहे. होतं, म्हणजे मलासुद्धा बरेचदा कमी असतं आणि माझं चॅनल सुरू करून तर खूप दिवस झाले नाही आहे, just I think 1.5 month झाला असेल आणि त्यामध्येही दिवाळी आली आणि दिवाळीमध्ये मी परत 1 महिना व्हिडिओ अपलोड करू शकले नाही.
सो होतं, पण तरी मी आता परत प्रयत्न करेल की रोज डेली बेसिसवर एक तरी व्हिडिओ अपलोड करायचा. आणि माझी तुम्हालासुद्धा एक विनंती आहे की माझं Pranjal psychology हे चॅनल सबस्क्राईब करा. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि मी कुठलीही अशी इन्फॉर्मेशन देत नाही आहे जी इन्फॉर्मेशन आपलं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य चांगलं करेल, अशीच इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देते. त्यामुळे तुमच्या जीवनातसुद्धा एक आनंद निर्माण होईल, तुमचं जीवन मेंटली अँड फिजिकली हेल्दी होईल. So please subscribe my channel Pranjal psychology. धन्यवाद.